काश्मीरच्या पहलगाम भागात मंगळवारी दुपारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हळहळ व्यक्त करतोय. बरं, याच हल्ल्यादरम्यान अजून एक हल्ला काल भारतावर झाला होता, ज्याची माहिती अजून तुम्हाला माध्यमांमधून मिळाली नसावी. हा हल्ला उरी भागात झाला असून नेमका यावर भारतीय सैन्याने काय प्रतिक्रिया दिली आहे आणि कालच्या या दोन्ही हल्ल्यांचे काय अपडेट्स आहेत हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे लेटेस्ट अपडेट्स आणि माध्यमांमध्ये ज्या माहिती तुम्हाला प्राप्त होत नाही ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. काल पहलगाम भागात देशाच्या अनेक राज्यातून आलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांच्या एका गटाने अंधाधुंद गोळीबार केला. हा भाग जिकडे हल्ला झालाय त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून देखील ओळखलं जातं. तेथीलच एका मोकळ्या परिसरातील बैसरन घाटीत या दहशतवाद्यांनी पोलिसांच्या वेशात येऊन पर्यटकांना घेरलं. या नराधमांनी हल्ल्यामध्ये 26 जणांची हत्या केली असून काही जण जखमी झालेत. महाराष्ट्रातील 6 जणांचा मृतांमध्ये समावेश आहे, तर 17 जण जखमी आहेत एकूण. आणि या जखमींमध्ये महाराष्ट्रातील काही नागरिकांचा देखील समावेश आहे. भारतात घुसून हल्ला करणाऱ्या या नराधमांचा फोटो आता व्हायरल झालाय, तो समोर आलाय माध्यमांमध्ये. आणि या संपूर्ण घटनेनंतर देशाचे पंतप्रधान आणि भारत काय पाऊल उचलणार आणि सर्जिकल स्ट्राईक करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आता वळूया त्या विषयाला ज्याची माध्यमांमध्ये देखील चर्चा नाहीये. मंगळवारी दुपारी पालघम भागाची घटना घडल्यानंतर त्याच रात्री म्हणजे 22 तारखेच्या रात्री 22/12 नंतर उत्तर काश्मीरमधील उरी येथे दहशतवाद्यांनी घुसखोरीचा एक प्रयत्न केला. सुमारे 2 ते 3 अज्ञात दहशतवाद्यांनी बारामुल्ला येथील सरजीवनच्या जनरल भागातून उरी नाल्याजवळ घुसखोरी करण्याचा हा प्रयत्न केला. लष्कराने सांगितले की नियंत्रण रेषेवरील सतर्क सैनिकांनी या घुसखोरांचा डाव परतवून लावलाय आणि जोरदार गोळीबार देखील त्यावेळी केला. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली आणि 2 दहशतवाद्यांचा यात खात्मा करण्यात आलाय. या संपूर्ण ऑपरेशनमध्ये सुरक्षा दलांनी घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रे, दारुगोळा आणि इतर युद्ध साहित्य देखील जप्त केलंय. या दोन्ही घटनेनंतर आता पाकिस्तानला सर्जिकल स्ट्राईकची भीती वाटते. भारतीय कारवाईच्या भीतीने पाकिस्तानी हवाई दल रात्रभर सतर्क राहिलाय. फ्लाईट रडार डेटामध्ये नोंदवलेल्या पाकिस्तान हवाई दलाच्या असामान्य हालचालींमुळे हे उघड झालंय की पाकिस्तानचे जे विमान आहेत ते घिरट्या घालतायत आणि सतर्कतेवर आहेत. दरम्यान असे अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. पाहत राहा prime time Maharashtra. धन्यवाद.